वाद होऊन केलेल्या मारहाणीत पंचवीस वर्ष तरुणाचा मृत्यू, पुसद येथील घटना. पुसद शहर हे दिवसेंदिवस गुन्हेगारीचे शहर बनत चालले आहे. या गुन्हेगारीवर मात्र आळा घालण्यात प्रशासन अपयशी झाल्याचे चित्र दिसत आहे. पुसद शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे मोठे आव्हान आता उभे राहिले आहे. शहरात दिवसेंदिवस खुनाच्या घटना, चाकू हल्ले यात सतत वाढ होत आहे. अशीच एक घटना पुसद शहरातील पार्वतीनगरमधील अष्टविनायक चौकात घडली. पाच जणांनी मिळून एका पंचवीस वर्षीय तरुणाला मारहाण केल्याने त्या पंचवीस वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. यात प्राप्त माहितीनुसार पोलीस स्टेशन वसंतनगरच्या हद्दीतील पार्वतीनगरमधील अष्टविनायक चौकात दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान आकाश शंकर कांबळे, वय पंचवीस वर्ष, राहणार वारको सिटी, या तरुणाला इर्शाद अहमद शेख सुलतान, शेख फरहान शेख एजाज, हकीमुद्दीन करीमुद्दीन, शेख नौशाद शेख सुलतान व रियाज खान सरदार खान यांनी मिळून मारहाण केली होती. त्या मारहाणीत आकाश कांबळे हा गंभीर जखमी होऊन त्याच्या डोक्याला मार लागला होता. त्यानंतर त्याला उपचाराकरिता दवाखान्यात भरती करण्यात आले होते. परंतु दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सदर तरुणाचा मृत्यू झाला आहे. यानंतर मयत आकाश कांबळे याचे वडील शंकर चंद्रकांत कांबळे यांनी पोलीस स्टेशन वसंतनगर येथे तक्रार दिली. त्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन वसंतनगर येथे त्या पाचही जणांविरुद्ध बी एन एसचे कलम एकशे पाच, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन व ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे व या घटनेतील पाचही आरोपींना पोलिसांनी काही वेळातच अटक केली. या घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे हे करत आहेत. विशेष बाब म्हणजे सदर वाद कशामुळे झाला, तसेच हा वाद इतका मोठा कसा झाला की यात एका तरुणाचा बळी गेला. त्या चौकात आरोपी किंवा मयत यांचे घर नाही, मग त्या ठिकाणी जाऊन वाद होणे आणि त्यात तरुणाचा मृत्यू होणे ही बाब संशयास्पद आहे. तसेच या सर्व घटनेबाबत मात्र सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.